नमस्कार मंडळी, मी Rushi ghadi नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय. तर मंडळी, आज असा 19 तारीख आणि आज आम्ही चंदगडाक जातो. मित्राचा लग्न असा, त्यामुळे चंदगडाक जावचा. आता मी बाहेर पडलेलो असोय. आता मी जातले पावशेत हॉलकडे आणि थंयसून आम्ही फोर व्हीलरीन जातलो चंदगडाक. चला तर मग मंडळी, कोण कोण येतात ते बघूया. तर मी तर बाहेर पडलेलो असोय आणि ॲक्सेस घेऊन जातलोय पहिलो आबाकांच्या दुकानाकडे. थंयसर येतले बाकीचे, थंयसून मगे पावशेत जातलो. थंय वायते थांबलोय, तितक्यात हे इले त्यांच्याबरोबर आता मी चाललोय पावशेत हॉलकडे. आता इथले असो आम्ही मंदिराजवळ आमच्या. ह्या असा आमचा वेतोबाचा मंदिर. चला तर आता डायरेक्ट हॉलकडे भेटूया. तर मंडळी, आता येऊन पोचलो आम्ही हॉलकडे. या साईडीक आमची गाडी लावलेली आहोत. किसनो बघा कसो तयार जावन इलो तो. खंय जरी जावचा इला आणि हॉलकडे इलो तर आधी आम्ही डायरेक्ट वाड्यात जातो, निजामाई शंकर बघू. ह्यो असा निजामाईचो शंकर. थोड्या वेळान अभिषेकची तयारी झाली तशी आता आम्ही चाललो कुडाळच्या दिशेन. पहिल्यांदा जातलो कुडाळाक आणि थंयसर काहीतरी घेतलो आणि मग पुढे जातलो. कुडाळात येऊन थांबलो तशी ड्रायव्हर बदललो. मामा थोडे बुके आणूक गेलेलो हा. बुके घेऊन येलो काय, आता आम्ही डायरेक्ट चंदगडाक जातलो. काहीतरी मोठो जोक झालेलो हा, त्यामुळे मामा हसत हसत येता. दानोलीची बाजारपेठ सोडली आणि ट्रॅफिक चालू झालेला असा. मरणाचा ट्रॅफिक असा समोरसून. अडसून आम्ही एकटेच जातो आणि समोरसून बघा किती गाडी येतात ते. सध्या पाऊस असल्यामुळे आंबोलीचो धबधबा चालू झालेलो हा आणि पर्यटकांची जास्त गर्दी असता, त्यामुळे ती गर्दी हा. आणि मधी मधी झाडां पडतात, त्यामुळे सुद्धा असाक शकता. आता आम्ही आंबोली घाटाचो रस्तो एन्जॉय करतो. आमच्याबरोबर तुम्ही पण करा. कुडाळातना पुढे इलो तशी मामान गाडी घेतलेल्यान आणि आंबोली घाट चालू झालो तसो आता अभिषेकान पुन्हा गाडी घेतलेली हा आणि बघा कशी वळणा मारता तो.
पुन्हा एकदा आमका ट्रॅफिक गावलेला असा. हयसर काहीतरी झालेला, JCB पण हा. आणि पुढे एक गाडी उभी हा, बघूया काय झाला आता. ही गाडी खाली गेलेली, तिका आता ओढून बाहेर काढलेली हा. मधीतच घाटात आमका बंटी बांबार्डेकर रिक्षा घेऊन गावलो, हडे कडे जाय होतो. लोक वरातीत नाचतत आणि हाका आता हयसरच आबोलीत नाचाची येयलेली. तो मधीत नाचाचे गजाली करूक लागलो, त्याका गपचूप व्हिडिओत घेतलो.
नाचाय काय रे, सांगा मरे. लावी त्या गाडीच्या आयला दणकावणार.
व्हेन्यू होती, व्हेन्यू आहे ना, उघडणार वर जाणार
वर नाचा बरा.
रस्तो बारीक आहे.
हय ती इर्टिगा. तर मंडळी, आता इल्लेलो आम्ही मेन धबधब्याकडे. आता इलो मेन धबधब्याकडे आणि ही असत मेन धबधब्याकडली दुकाना. अर्ध्या दुकानांचा काम चालू असा. माझ्या मते पाऊस लवकर लागल्यामुळे हेंका कामा करूक गावाक नाय. ह्यो ट्रकवालो खूप वेळ झालो, साईड देना होतो. हयसर त्याका साईड मारलो आणि आता आम्ही चाललो पुढे. पुढे येऊन बलेरोचो व्हिडिओ करूच्या साठी खाली उतारलोय आणि उजव्या साईडीक बघलय तर इकडे क्या बघा कसा खालसून वर जाता. आता बलेरो खालसून घेऊन इले, तेचो व्हिडिओ केलोय. मंडळी, कसो व्हिडिओ वाटलो तो माका नक्की सांगा. पुढे गेलो आणि फोटो काढूच्या साठी थोडा वेळ थांबलो. अभि बघा कसो पोज देता तो. आता आम्ही चंदगडात येऊन पोचलेले असो. थोड्याच वेळात हॉल जवळ पोचतलो. चला तर मग मंडळी, आता पुढे बघूया हॉल खयलो असा तो. आता येऊन पोचलो ते हॉल जवळ, श्री दत्त मंगल कार्यालय, श्रीपादवाडी हॉल होतो. चला तर मग मंडळी, आता आम्ही खाली जातो, बघूया. लग्न वाटतं लागत इल्लाला. इलो तर हयसर अक्षता वाटी होते. ह्यो असा शंतनू आणि तिकडे लग्न लागलेला, माळ घालूचा काम चालू हा. चला तर मग पुढे जाऊया.
अक्षता टाकून झाले, त्याच्यानंतर थोडा वेळ बसलो. मधीच आमच्याबरोबर लखन शेट येऊन बसलेले आणि थोड्या वेळानं आम्ही आता जेव केलेले असो. बघूया जेवणाक काय काय. आता बुफे पद्धत होती. जेवण घेतलं. जेवणाक पुलाव भात, साधो भात, डाळ, कुर्मा, चपाती, लोणचा, कोशिंबीर, बटाट्याची भाजी, गुलाबजाम असत. अभिषेकचा जेवण झालेला असा आणि आमका आता तो भाजी वाढूच्या इल्लेलो हा. आमच्या बरोबर आता त्याका सगळ्यांकाच वाढूचा लागला. आपला कौशल्य दाखवता तो हॉलमधला. जेवण इल्लेलो हो आणि आता हयसर अयर पाकीट तयार केलेला हा सुंदर निजाम संघटना नावान. आता जातो आम्ही अयर देव. अयर देव गेलो, आता अयर दिलो, त्याच्यानंतर फोटो काढलो आणि आता आम्ही चाललो घराक. पुढच्या बाजारपेठेत इल्लेलो आणि आता आमका आईस्क्रीम हया झालेला. आईस्क्रीम शोधतो, दुकान पहिला आता. चंदगड बाजारपेठ सोडली आणि जरा वेळ पुढे येलो. आंबोली बाजारपेठेच्या आधी बघा धुक्या केवढा गावला आता. मरणाचा धुक्या, समोरचा काय दिसणार नाही. तर आता आम्ही थांबलो आंबोलीच्या बाजारपेठेत. बघू शकतास तुम्ही धुक्या केवढा आता. मंडळी, हा असा आंबोलीचा बस स्टँड. ST उभी होत ते पण दिसत नाही. आंबोलीत थांबलेलो कारण आमका होते आईस्क्रीम कॉर्नेटो घेतलो आणि आम्ही वाटेक लागलेलो.
तरी
पुढे इल्यावर पुन्हा एकदा आमका बंटी गावलो घराक जाताना पण. आता इलो आम्ही आंबोलीच्या थंय सेल्फी पॉईंट लावलेलो आता थंयसर माझी आंबोली म्हणान आणि फोटो काढतात बाकीचे. मी जरा शूटिंग करतोय. हयसरच आमका बोंडा दिसली. मंडळी, हयसर जर बॉन्ड घेवक गेलात तर तुमका 50 रुपयान एक असा. अबीन आमका फसवच्यासाठी 15 रुपयान सांगले. आता मी बॉन्ड
मस्तपैकी आता एक बॉन्ड घेतलोय.
मंडळी, बॉन्ड खाव. बॉन्ड खायत खायतच गाडयेत बसलोय आणि पुढे इलोय. तर हयसर मेन धबधब्याकडे मरणाची गर्दी झालेली असा. गर्दी काय कमी जाऊक नाही, जाताना पण अशीच होती. मस्तपैकी मजा मारीत मारीत आता आम्ही घरात जातो. ह्यो असा मेन धबधबो. काचीतून जरा दिसणार नाही. तर मंडळी, पुढे ट्रॅफिक झाल्यामुळे आम्ही हयसर पाटी इलो आणि जरा वेळ थांबलो. अडेसून वरचून बघा कसे धबधबे वटतात ते. खाली खूप या असा ट्रॅफिक.
पोरांका ना वाईट सवय लायलो. दादा, मी तुका सांगणार ते, मग माझं नाव सांगा नको, इतक्यात तुझ्यात नाव.
खंय पण जावचा असला आणि किसनो आमचो गाडयेत असलो काय मजाच असता. आता बघा ह्यो वांडरांका बोलयता ये ये करून. पुढे ट्रॅफिक जावचा कारण झाड पडला वाटता, बघूया काय झालं आता.
हा, त्याच्यामुळेच ह्या काय.
झाडच पडला रे त्या पोरसून. गाडी बिडी कोणच्या पडा.
वरताना झाड येईल आता, कसलं आहे तर खाली येतं.
उडवून दिले खाली.
मामा.
झाडाच्या पुढे जरा इलो आणि आमच्या पाठसून हे रायडर येतोच बघा, गोव्यावाले होत. पुन्हा एकदा बंटी गावलेलो आणि आता त्याका आम्ही व्हायरल करतो बघा. तर मंडळी, आता येऊन पोचलो आम्ही हॉलकडे. मंडळी, ह्या बॅनरवर जेवढे तुमका बैलांचे फोटो दिसतात तेवढे अभिषेकान आपल्या कारकिर्दीत सांभाळलेले असत. हॉलकडे लावलेली माझी गाडी घेतलोय आणि आता इलय मी बांबार्ड्यात. या असा आमचा वेतोबा मंदिर. चला तर मग मंडळी, आता मी चाललोय घराक. जर तुमका व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इन्स्टाक फॉलो करा आणि व्हिडिओ कसे वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे माका पण समजात तुमका व्हिडिओ आवडतात की नाही ते. चला तर मग मंडळी, धन्यवाद.